तुला शिकवीन चांगला धडा. आठ ऑक्टोबर प्रोमोमध्ये सगळे निघून गेल्यानंतर चारू आज अक्षराकडे येतो. आज पहिल्यांदा अधिपतीबद्दल त्याच्या डोळ्यामध्ये खूप कौतुक असतं. तो एवढा हळवा झालेला असतो आणि म्हणतो, अक्षरा अगं मी हे काय बघतोय? चक्क अधिपतीने चारूसाठी स्टँड घेतला. अक्षरा स्माईल करत म्हणते, हळूहळू अधिपतींना कळेल की आई कशा आहेत आणि त्यांच्यातलं नातं फुलत जाईल. बाबा शेवटी रक्ताचं नातं आहे ना, तुम्ही आता बघा सगळं नीट होणार. चारूस म्हणतो, अक्षरा एवढीच अपेक्षा आहे की चारूला तिचा हक्क मिळायला पाहिजे. तू बघितलं ना अधिपतीच्या मायेसाठी ती किती तरसते. अक्षरां ते मिळणार, आईंना सगळं मिळणार. ती आता चारूकडे जाते आणि बघते तर काय, चारू बॅग भरत असते. अक्षरा म्हणते, बॅग वगैरे भरून तुम्ही कुठे चाललात? चारू म्हणते, मी इथे राहण्यात काहीच अर्थ नाही म्हणून मी घर सोडून चालले. अक्षरा शॉकून म्हणते, आई असं का बोलताय तुम्ही? अहो घर सोडण्यासारखं एवढं काहीच झालं नाही. पण ड्रामेबाज चारू काय ऐकत नाही. तुम्हाला काय वाटतं, खरंच ही भुवनेश्वरी आहे की चारू? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.